जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज आपण दोन व्यक्तींबद्दल चर्चा करणार आहोत जे सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल आहेत. त्यामध्ये आहेत आपले UPSC नुकतीच क्रॅक केलेले बिरदेव आणि दुसऱ्या बाजूला माझ्याकडे आहे एक मुलगी जिने UPSC crack केला आहे, भाग्यश्री नावाची. ठीक आहे, आपल्या इथं कराळे मास्तर पण तुम्हाला दिसत असेल. त्यांनी फेसबुकला एक व्हिडिओ पोस्ट केला आणि त्या पोस्टमध्ये या मुलीबद्दल संपूर्ण माहिती सांगितली जवळपास की या मुलीने कशा पद्धतीने UPSC crack केली, अभ्यास करण्याची पद्धत वगैरे सगळ्या गोष्टी आज आपण चर्चा करणार आहोत. अनेक विद्यार्थी म्हणतात मला टाइम भेटत नाही किंवा माझी परिस्थिती खराब आहे, माझ्याकडून होणार नाही, त्यांच्यासाठी हा महत्वाचा व्हिडिओ आहे. शक्य या दुनियामध्ये सर्व काही शक्य आहे, फक्त त्यासाठी आपल्याला काय करावे लागते, मेहनत करावी लागते, परफेक्ट नियोजन करावं लागतो. जर तुम्ही एखाद्या गोष्टीकडे तन मन आणि पूर्ण अर्पण करून टाकलात की ही गोष्ट मला मिळवायचंय, माझा लाईफचा उद्देश ते एकच आहे आणि ते आपलं गोल ठरवून त्या माझ्यासाठी प्रयत्न करणे, आणि जर तुम्ही खरोखर मनापासून आणि संयम ठेवून जर तुम्ही गोष्ट प्रयत्न करत असाल तर तुम्हाला 100% यश मिळतो. हे आपल्या समोर सर्वात मोठे एक्झाम्पल आहे. सर्वात आधी चर्चा करूया आपण बिरदेव विषयी, ज्याने आपल्या सोशल मीडियावरती व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना सांगतायत की बाबांनो असं काही नाहीये. जसं लोक म्हणत होते किंवा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाले त्यांचे की बिरदेवनी मेंढ्या चारत चारत अभ्यास केला, त्याच्यानंतर त्यांनी UPSC परीक्षा पास केली, गरीब कंडिशन होती, सर्व काही मान्य आहे. पण सत्य बाजू हीच आहे की त्याने असं कधीच 1 महिना, 2 महिना किंवा 8 दिवस किंवा 15 दिवस कंटिन्यू मेंढ्या चारण्यासाठी गेलेत. ऍक्च्युली लहानपणापासूनच त्यांचा उद्देश तोच होता, अभ्यासात हुशारच होते आणि त्यांना काही करून UPSC परीक्षा क्रॅक करायची होती आणि त्यासाठी ते प्रचंड मेहनत करत होते. मेहनत म्हणजे कशा पद्धतीने त्यांनी आपले काही दिवस काही महिने हे दिल्लीला जाऊन काढले, त्या ठिकाणी जाऊन स्टडी केला, त्याच्यानंतर येऊन पुण्याला स्थायिक झाले, पुण्यामध्ये काही दिवस स्टडी केल्या आणि त्याच्यानंतरच त्यांना यश मिळालेलं आहे. म्हणजे असं काही नाहीये तिथे गावाला राहून किंवा मेंढ्या चारत चारत आपलं UPSC ची परीक्षा क्रॅक केली. भावांनो, UPSC ची परीक्षा क्रॅक करणं म्हणजे सोपं नाहीये किंवा ती परीक्षा पास होणं देखील सोपं नाहीये. आपल्या भारतामधील सर्वात अवघड परीक्षा जर कोणती असेल तर ती UPSC ची परीक्षा आहे. असं उठून सुटून कोणीही पास होऊ शकत नाही. त्यासाठी परफेक्ट नियोजन, प्रचंड मेहनत, 12-12 तास, 24-24, 20-20, 22-22 तास अभ्यास करण्याची कॅपॅसिटी, विचार करण्याची पद्धत, या सर्व गोष्ट त्याच्यावरती डिपेंड आहे.
आणि तेव्हाच तुम्ही ती परीक्षा पास होऊ शकतात. सर्वात आधी कोणतीही परीक्षेची तयारी करायच्या अगोदर स्वतःच मेंटली पॉवर बघा, तुम्ही किती तास कंटिन्यू अभ्यास करू शकतात किंवा 1 महिना 2 महिना स्वतःला आजमावा. जर तुमच्यामध्ये सातत्य असेल तर तुम्ही नक्कीच ते ध्येय गाठू शकतात, नसेल तर आपला वेळ वाया घालवू नका. त्या बिचारा बिरदेवनी पण तेच सांगितलं की बाबांनो, मी स्टडी केलंय पुण्याला जाऊन, मी स्टडी केलंय दिल्लीला जाऊन, तेव्हा UPSC परीक्षा मी क्रॅक करू शकलो. सगळ्यांना घरी कम्फर्टेबल वातावरण असेल असं नाहीच आहे मुळात, त्यामुळे स्टडी करण्यासाठी तुम्हाला प्रचंड मेहनत करावी लागते. ते या पद्धतीने असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत त्यांचे की मेंढ्या राखत राखत UPSC ची परीक्षा पास झाली, तर ऍक्च्युअल मध्ये असं काही नाहीये, असं होत पण नाहीये. ठीक आहे, माणसाला जर UPSC काढायची असेल तर त्याला 15-15 20-20 तास अभ्यास करायला पाहिजे आणि तेवढे ते अभ्यास करतात तेव्हाच ती एक्झाम पास होऊ शकतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता दुसऱ्या बाजूने जे मी भाग्यश्री नायकेले नावाची मुलगी आहे, हिची ज्यावेळेस मी व्हिडिओ ऐकलं, कराडे सर तिकडे गेले होते आपले नागपूर, त्यांच्या घरी गेले होते आणि त्यांनी व्हिडिओ बनवलं होतं. मी जेव्हा ऐकलं तर खरंच म्हणतो ना आपण, एखादा व्यक्ती जर आपल्या मेहनतीवरती सक्सेसफुल होत असेल ना तर त्या व्यक्तींबद्दल लोकांना कळायलाच पाहिजे. आज आपण रडतो, मला वेळ नाही, मला टायमिंग नाही किंवा माझ्याकडे पैसा नाही, ह्या गोष्टी नाही, त्या गोष्टी नाहीत, त्यामुळे मी होऊ शकत नाही. पण या बिचाऱ्याची परिस्थिती सगळ्यांपेक्षा खराब. अजून पण भाड्याच्या गाड्यामध्ये राहतात, वडील आपल्या पद्धतीने मेहनत करून सारखं फिरस्ती त्यांची लाईफ असते आणि त्यांना घरची कंडिशन खरोखर चांगली नसल्यामुळे ना तिने कधी क्लास लावला ना स्मार्टफोनचा वापर करून तिथून काहीतरी गायडन्स घेऊ बुवा, तिच्याकडे स्मार्टफोन पण नव्हता, ना कुठला क्लास लावला, ना दिल्लीला गेली, ना पुण्याला गेली, ना कोणत्याही क्लासला गेली, तरी सुद्धा या मुलीने UPSC ची परीक्षा क्रॅक केली. बघा, तुम्ही जर कोणतीही गोष्ट मनापासून करत असाल तर तुम्हाला वरती बसणारा देव सुद्धा साथ देतो, हे निश्चित आहे, खरी गोष्ट आहे. तिने कुठलाही मार्गदर्शनाचा अभाव, तिने UPSC ची परीक्षा पास केली, स्वतःच्या नोट्स बनवल्या, स्वतःचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासाच्या जीवावरती 4-5 वर्ष खूप प्रचंड मेहनत केली आणि त्या मेहनतीच्या जीवावरती तिने यश मिळवलेलं आहे. खरं तर तिला मार्गदर्शन करणारे किंवा तिला पाठिंबा देणारे तिचे फक्त आई वडील.
का? कारण आई वडिलांचं म्हणणं एकच होतं की बाळा तू कर, तुला काय करायचं ते, ज्या जसं जमेल तसं. आणि तिने त्या पद्धतीने मेहनत केलं. आई वडिलांनी पण पोरीला समजून घेतलं, तिला घरच्या कामांमध्ये न गुंतवता किंवा बाहेरच्या कामांमध्ये न गुंतवता तिला अभ्यास करण्यासाठी मोकळीक दिली आणि तिने तिच्या रूममध्ये घरीच बसून पूर्णपणे स्टडी केल्या. अक्षरशः तिने ज्यावेळेस नोट्स दाखवल्या तर पूर्ण नोट्स बनवलेल्या होत्या. त्या मुलीने स्वतःने नोटबुकमध्ये आपल्या स्वतःच्या नोट्स केल्या होत्या. ना कुठल्या प्रकाशनाचं पुस्तक घेतलं ना काय घेतलं, फक्त समजून घेतलं UPSC काय आहे आणि बस त्यानुसारच तिने प्रचंड मेहनत घेतली आणि यंदाच्या वर्षी आपल्या गावाचं नाव, आपलं आईवडिलांचं नाव, आपलं राज्याचं नाव उज्ज्वल केलं आणि ती देशातली सर्वात अवघड परीक्षा क्रॅक केली. तर बघा, या दोघांचा उदाहरण एक सोबत देण्यामागचं कारण हेच आहे की UPSC ची परीक्षा जर तुम्ही ठरवलं तर ती शक्य आहे. कोणतीही एक्झाम असू द्या, परीक्षा कोणतीही असू द्या, तुम्ही जर ठरवलं तर ते शक्य आहे. मग तुम्ही परिस्थितीला दोष न देता किंवा मला वेळच भेटला नाही किंवा मला हेच भेटलं नाही तेच भेटलं नाही, त्या रडण्यापेक्षा लढण्यामध्ये विश्वास ठेवा आणि लढत राहा. जर मनापासून लढत राहिले तर यश तुम्हाला 100% भेटणार म्हणजे भेटणारच. तर त्या मुलीने त्याच पद्धतीने मेहनत केली आणि आज ती यश मिळालं. बघा मित्रांनो, लाईफचा रूल तेच आहे, मी पहिलेपासून तेच सांगतोय, जोपर्यंत तुम्ही सक्सेस होत नाही तोपर्यंत तुमची किंमत कोणीही करू शकत नाही किंवा कोणी करतच नाही. आपले सख्खे भाऊ पण करत नाही किंवा नातेवाईक सुद्धा करत नाही. तुमची किंमत तेव्हाच वाढेल जेव्हा तुम्ही सक्सेस व्हाल, तेव्हाच तुमच्या मागे दुनिया फिरेल. त्यामुळे रिकामे काम करण्यापेक्षा, दुसऱ्यांच्या भानगडीत अडकण्यापेक्षा स्वतःला डेव्हलप करा, स्वतःला परफेक्ट करा, स्वतः यशस्वी व्हा. लोकांचं काय आहे, लोक आज तुमच्या बरोबर कोणी नसलं तरी उद्या तुमच्या बरोबर सगळे असणार आहे. कारण जो माणूस सक्सेस त्याच्याच मागे दुनिया फिरते, ही सत्य बाब आहे. त्यामुळे तुम्ही आता लोक मला ओळखत नाही किंवा लोक माझ्याशी बोलत नाही या भानगडीत पडू नका. अगोदर सक्सेस व्हा, लोक तुमच्या मागे ऑटोमॅटिक येणार. तर बघा मित्रांनो, एक महत्वाचा व्हिडिओ होता हा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचा आभार. आणि लक्षात ठेवा, आपली पोलीस भरती सुद्धा अशाच पद्धतीने येणार आहे. त्यामुळे आत्तापासून मोटिवेट व्हा आणि जोरात तयारीला लागा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.